बघा मैत्रिणींनो, आज धरते मी उसाला पाणी. हे बघा असं पाणी चालू आहे उसाला, असं पाणी चालू आहे बघा. झालं लग्न, मुंबईला गेले होते लग्नाला, बरं वाटत होतं आठ दिवस. भाचे, बहिणी, भाऊ, नातवंड ह्या सगळ्यामध्ये लय भारी वाटत होतं. झालं आता चालू काम रानातलं. तर चला, चालू आहे माझं पाणी धरायचं काम. बायका तिकडं रानात आहे त्या ऊस खुरपते ते, मी आहे इकडं पाणी धरते, ऊसालाच पाणी धरते मी पण. तर चला, पाणी असं चालू आहे बघा. हे पण ऊस खुरपायचा आहे, खुरपायला आलाय ऊस.